सोबत आज दोनशे आमदार जे काही आज मराठा समाजाचं अशोक भिया तो दोनशे आमदार पाठबळ होईल. આપણે समाजेर माही चार पाच आमदार छ तर पाच दिशा पाच ठिकाणी चार पाच आमदारचं वर एवढं दिशाचं वर एवढी, पण हे जरी आमदार चार पाच दिशा चार एवढी हो तो आपण संघटना ताकद जर होंदूर उभं होंदूर सोबत उभं कर्या तो धासन आवू शके આપણે कडे वर सर्व ही संघटना आपण मजबूत करेच. आणि आपण मारी विनंती છે की बा वो आज जे काही जरांगे पाटील आज आज सरकारने नवारोच जो नवायर म्हणून तो આપણે रस्ता प्रमाणे आणि આપણે चळवळ प्रमाणे આપણે जे काही आरक्षण बाबतीમાં आता बोलायचं आप जात जात जनगणना ही खूप महत्वेर वेळ या आप खूप महत्वेर वेळ છે. हे महत्वेर वेळेपर जर आपण जर घरी बेसिया आणि आणि चळवळ न कर्या तो आपण कोई माफ कर्याळो छी. आणि वर सरू मग रस्ता पर आहे सरू आणि मग ताणे ताणे जाय सरू मग તમારા सोबत रे सरू मग ही संघटना अध्यक्षपदी जबाबदारी તમારા आशीर्वाद ती मन मळीच वो पूर्ण कू करतो आहे. आणि संघटना आज आपण काही ते के किंवा एनडी सर के की राष्ट्रीय अधिवेशन इंदिराजी उपस्थितीમાં कुसदे हो તમારે શેર जर साथ डिग्रेशन हो તમારે जर शेर शेर साथ जर अशा पद्धतीची संघटना जर आपण मजबूत करिया आणि आपण से हेताणी जर बांध्या तो मार विचार आहे. वसंतराव नाईक साहेब एकोणीसशे त्रेपन्न ही संघटना स्थापन केली होतो तो आबू वो संघटना पंच्याहत्तर वर्ष हेरेच. हा हा बाबा जे काही हेवाळच बातरे जो सत्तावीस अठ्ठावीसशे मा पंच्याहत्तर वर्ष हेवाळच वो पंच्याहत्तर वर्ष माही आपण आपले कालावधीમાં दी लाख लोक આપણે राष्ट्रीय अधिवेशन खूप बलातो आहे येरो सदा आपण विचार करेल आणि ही संघटना मजबूत खूप करतो आहे. वर सर्व आपण तांडो तांडेम जाऊन नाहीये जात जनगणना बाबतीમાં आपण तम के किंवा एक महिना पंधरा ऑगस्ट येथील येताना पंधरा वीस जण दिगंबर भियारो म्हणे ती आभार मानू છું. कर्मचारी संघटने काम करत और खूप अभ्यास मग वो ऑनलाईन बैठकीમાં मग जायने काही जण મને सांभाळतो आयो तो वो अत्रा अत्रा अभ्यासू मनक्याचं की वन पुरा देशे बाहेर आज छत्तीसगड कुण आपला आमदारच बिहार कुणच किंवा एवढी तेलंगणा कुणच वर पूर्ण अभ्यास करमेलो तू दिगंबर बिया आणि वर मने माहिती अभिनंदन करू चुक रात्री सदा एक मिटिंग घेतली किंवा आपण सवार एकतीस तारखेनं खरं तर आपण गुन्हेगार जमात करताना आपले कपाळे पर लखमेलते तो गुन्हेगार जमातीने एकतीस तारखेला सवार Udgir दंच તમે ॲडव्होकेट छो तो તમે मालम छ तो भटक्या विमुक्तेरो पंडित जवाहरलाल नेहरू आतानी सोलापुरेनं આપણે मुक्त करण गो ही सवार हा बावन्न एकाहत्तर अठराशे एकाहत्तर आपण जे काही गुन्हेगार जमात करता लखमेलते हा तो वर नंतर पंडित जवाहरलाल नेहरू आताणी ना एकतीस तारखेला आपल्याला मुक्त करून गो ही सोलापुरी नाताणी वो सोलापुरी हम सवार झाले सा वत जाताणी हुतात्मान वत नम वत जाताणी वंदूर स्वागत येणं हुतात्मान आम्हा हाई करेवाळचा आणि वर नंतर ही दिन साजरा करेलो हाई ठरायचा.
बावन्न अठराशे एकाहत्तर ते बावन्न C T C T
तो आम्हाला एक विनंती आपल्या शेनरी आहे की संघटना मजबूत करे सारू તમારે શેर सभा आवश्यक छ. आणि भिया सरीक मनक्या खूप असे काम कर मेलेचं, संघटना बांध मेलेचं, चार चार पाच पाच हजार लोक कार्य कार्यक्रम आता किदेचं તમારે શેर सहकार्य हेतो करताना नाही शिकिदेचं. आज ऊच गतोय हो आपण पुन्हा अंगाकडे लायचं वो लाय सारू तुम्हाला शेर साथ आवश्यक. मग एकलो बापूराव राठोड काहीच करू शकू नाही किंवा भोगराज भिया एकलोच काहीच करू शके नाही किंवा उत्तम भिया किंवा हमारा ॲडव्होकेट पंजाब राठोड वकील साहेब चव्हाण साहेब ऊस काही करू शकेल. તમારે साथ येर बाद ही संघटना आपण मजबूत करेल सर. अनेक संघटना जरी म्हणू तो ऊस हे संघटनापेक्षा ही संघटना वसंतराव नाईक संघटनाचं वेन मजबूत करेल म्हणून तो तुम्हाला शरीर साथीर आवश्यकताच. આપણે समाजाला अब का काय लकेरो काय करेरो तेर बाबतीत हमारे से चर्चा चालू छ ते भिया की दिल्ली माई कालच अमरसिंग तिलावत साहेब आपले अमित शाह गृह देशारो गृहमंत्री अमित शाह सांगू भेटेन गोतो पण वेळ मळी कोणती तू एक चार दिवस अडे वंदूर भेट हे जाय.